महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेचे राज्य अध्यक्ष मधुकर जंगम यांचा वाढदिवस दरवर्षी अकरा जानेवारीला येतो. राज्य सेवानिवृत्त संघटनेची स्थापना होऊन दीड वर्षात महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात पोहोचलेली एकमेव मोठी सेवानिवृत्त संघटना आहे. या संघटनेचे राज्य अध्यक्ष मधुकर जंगम, सर्व जिल्हा अध्यक्ष व तालुका अध्यक्ष व सेवानिवृत्त संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी अहोरात्र धडपड करून कामातून ही संघटना मोठी केली आहे. राज्यातील सेवानिवृत्तांची कामे करणारी एकमेव संघटना आहे अशी चर्चा सतत होत असते. सेवानिवृत्त यांचे सन दोन हजार सोळा थकलेले सातव्या वेतन आयोगातील हप्ते, पेन्शन विक्री, ग्रॅज्युएटी, मेडिकल बिले, इतर फरक बिले असं सुमारे चार हजार पाचशे कोटी रुपये एका वर्षात आणलेत. वेळेत पेन्शन, पेन्शन अदालत, आरोग्य पॅकेज, गट विमा, प्रायव्हेट फंड अशी अनेक कामे या संघटनेचे सर्व स्तरातील पदाधिकारी, राज्य अध्यक्ष हे तर सतत पुणे, मुंबई येथे जाऊन समस्यांचा पाठपुरावा करतात व राज्यभर सेवानिवृत्त यांचे सतत संपर्कात असतात. पतसंस्था, कोर्ट केसच्या माध्यमातून सेवानिवृत्त यांना न्याय मिळवून देतील याची खात्री व आत्मविश्वास सर्व सेवानिवृत्त यांना आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष यांच्याकडून मयूरपंखी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तसेच भगवान सोनवणे, जिल्हा अध्यक्ष नाशिक, भावडू सर धुळे यांच्यातर्फे व आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंघम तपास परिवारातर्फे मधुकर जंगम साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व भावी आयुष्याच्या शुभकामना.